कॉलेजच्या आवारामध्ये कुठलाही धार्मिक ऐकून घ्या, ऐकून घ्या.
शैक्षणिक संस्थांमध्ये RSSची घुसखोरी खपवून घेणार नाही. आज दुपारी संघाचे काही स्वयंसेवक शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय उस्मानपुरा या ठिकाणी बेकायदेशीररित्या जॉईन RSS या पद्धतीने कॅम्पेनिंग चालवित होते.
पोलाइटली या सगळ्या गोष्टी ऐका. मुस्लिम असेल, असेल, ईसाई असेल, कुणी असेल, तुमच्या RSSचा एजेंडा काय?
त्यांना शैक्षणिक संस्थांमध्ये कुठल्याही प्रकारचे धार्मिक येजेंडे राबवू नये, मग ते कुठल्याही धर्माचे असोत, हे चुकीचे आहे.
मागं उभा राहा. साईडला हो.
त्या ठिकाणी केवळ शैक्षणिक दृष्टिकोन विकसित व्हायला हवा, अशी भूमिका घेतली, परंतु ते ऐकून घेण्याच्या मानसिकतेत नसल्याने हा कार्यक्रम बंद पडला.
अजेंडा काय तुमचा? धार्मिक करण्याचा अजेंडा आहे. काही देश यावा नाही. तुमच्या पॉलिसी त्यांना सगळ्या सगळ्या तुम्ही ताबडतोब बंद करायच्या.
तसेच ताबडतोब पोलीस प्रशासनास संपर्क करून कळविले.
जर हे तुमच्याकडनं बंद होत नसेल तर 2 मिनिटामध्ये तुमचं वातावरण दाखवतो.
पोलीस निरीक्षक अतुल येरमे साहेबांनी तत्काळ दखल घेत झालेल्या घटनांवर योग्य ती कारवाई करण्यात आली.
लवकर उचल. PI ला फोन केला, उचल. तुम्हाला सांगू राहिलो पहिलेच मी, हा. सामाजिक तेढ निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये. उचल लवकर, इथून उचल ताबडतोब. समोर ये इकडं. उचल, हे सांगतोय, उचल, उचल. कुठल्याही धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी होता कामा नाही. 2 मिनिटात उचल हे. उचल हे. चल उचल लवकर. ए मित्रा, उचल हे. काढ हे लवकर, उचल लवकर, काढा लवकर हे. ताबडतोब काढा. आणि तुम्ही शिक्षण घेताना रे तुम्हाला कळत नाही काय गोष्टी? चल काढ हे. काढ लवकर, 2 मिनिटात काढ. गोडीने सांगू राहिलो, काढ.